नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Home मध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी पापड्या ची रेसिपी दाखवत आहे. तर येथे अर्धा किलो साबुदाणे आणि एक किलो बटाट्याच्याच पापड्या बघा किती टोकरी भरून झालेल्या आहे, शिवाय पातळ झालेल्या आहे. इथे तुम्हाला लाटायचे नाही, पीठ शिजवायचे नाही की वाफवायचं नाही. बघा पापडी केवढी वाळली तेव्हा आणि तळली तेव्हा केवढी. तर चला आपल्याला लगेच तयारीला लागायचं आहे. मी तुम्हाला दोन तीन पापड्या तळून दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने छोटी तळ तळल्या तळताना किती छोटी होती आणि किती फुगल्या आहे आणि अक्षरशः तुम्हाला सांगते इतक्या ठिसूळ झालेल्या आहे की घरातील वयस्कर व्यक्तीही पटकन सहज खातील इतक्या छान झालेल्या आहे. चवीलाही अतिउत्तम झालेल्या आहे. अगदी पातळ पारदर्शी पापड्या झाल्या आहे. तेव्हा नक्की बघा, पूर्ण रेसिपी बघा आणि कशी झाली ते आठवणीने कळवा. हं, अगदीच प पीठ दळा म्हणजे साबुदाणे दळा आणि टोकरीत घ्या, हाताने कालवा आणि गॅसवर न ठेवता डायरेक्ट तुम्ही गच्चीवर वाळत घालायला जा. बघा किती कुरकुरीत झालेली आहे, सहज सहज हाताने ती तुटली जात आहे, म्हणजेच तिचा भुगा होत आहे. तर चला लगेच तयारीला लागू. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुतले, अगदी आपल्या ज्या नळाचं पाणी असतं त्यांनी, आणि नंतर तिकडे कडक पाणी करायला ठेवलं आहे. तर जितके साबुदाणे मी घेतलेले आहे ना त्याच्या डबल आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते तुम्हाला तीन चार तास किती वेळ भिजत टाकायचं आहे तितक्या वेळ टाका अथवा रात्रभर ठेवा. अशा पद्धतीने व्यवस्थित कडक पाणी करून घेतलं आणि ते झाकून ठेवत आहे. तर इतके छान भिजले जातात. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे बरं का. अशाच पद्धतीने तुम्ही step wise step by step बनवा. तर हे बघा साबुदाणे कसे छान भिजले, अगदीच पुरणासारखे. तर चला मी आता हे मोकळे करून घेते आणि मी आता इकडे एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याचे सालं काढून अक्षय म्हणजे असे वरचेवरच फक्त कुस्करून घ्यायचे, कारण आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये दळायचं आहे. तर सर्व बटाटे मी येथे कुस्करून घेतलेले आहे. तर हेच प्रमाण लक्षात ठेवा की अर्धा किलो साबुदाणे आणि एक किलो बटाटे. तर इथे तुम्ही अगोदर वाटीभरच साबुदाण्याचे बनवून बघू शकता, तुम्हाला जर काही वाटत असेल बुवा की काही प्रॉब्लेम होतो की काय, तर आणि नंतरून तुम्ही जास्त बनवा. आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडे बनवले, मी आता नंतरून एक किलो साबुदाणे आणि दोन किलो बटाट्याचंही बनवणार आहे. तर चला अशा पद्धतीने छान असं दळून घ्यायचं आहे. दळताना आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. तर लक्षात ठेवा की तुम्ही दळ दळताना साबुदाणे बटाटे घेतल्यावर मिक्सरच्या भांड्यात तेव्हाही पाणी टाकून दळू शकता किंवा अगोदर हे दळून नंतरून हे पाणी टाकून दळू शकता. तर असं दळताना मला जवळजवळ अर्धा लिटर पाणी टाक लागलेलं आहे, तरीही मी नंतरून एक लिटर पाणी टाकलेलं आहे. म्हणजे असं समजा की पूर्ण ह्या प्रोसेसला दीड लिटर पाणी दळल्यावर दळताना लागतेच आणि अगोदर भिजत घालताना तुम्हाला मी ते प्रमाण दाखवलेलंच आहे. तर आता सर्व काही एकजीव करून घेऊ आणि त्यामध्ये तुम्हाला लाल तिखट तुम्हाला जे उपवासाला चालत असेल ते तुम्ही त्यामध्ये पदार्थ टाकू शकता. इथे मी फक्त लाल वाळलेली मिरची अशी मस्तपैकी अर्धाली सगळी कुटलेली आहे तीही टाकत आहे आणि हिरव्या मिरच्याही अशा पद्धतीने दळलेल्या आहेत त्याही टाकत आहे. आणि बस सैंधव मीठ टाकायचं, त्यात तुम्हाला जिरे कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथून मागे टाक टाकायचेच पण टाकले की सर्वजण म्हणतात हे उपवासाला चालत नाही ते उपवासाला चालत नाही, मग म्हटले चला ते स्किप करावं आणि जो घरी मी आता परत बनवणार आहे त्यात तर मी टाकणारच आहे कारण आम्हाला चालतं. तर आता मी सर्व काही मिक्स करून घेते. अंदाजे तुमच्या कमी जास्त मीठ तुम्ही वापरू शकता. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कालवा आणि थोडंसं पाणी टाकत राहा. मी तुम्हाला तेच सांगते की दळल्यावर दीड लिटर पाणी तरी लागतं, पण कमी जास्त लागू शकतं, तुम्ही व्यवस्थित मापात पाणी टाका. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण झालं पाहिजे, आपल्याला ती पापडी टाकता आली पाहिजे एकसारखी व्यवस्थित. यामध्ये तुम्ही थोडंसं आणखीनही ग्लासभर पाणी वाढवू शकता. तर चला मी गच्चीवर आलेले आहे पीठ घेऊन. इथे मी वाफवलं नाही, शिजवलं नाही, काहीच केलेलं नाही, मस्तपैकी मिश्रण मिक्स केलं आहे आणि आता गच्चीवर येऊन कागद टाकलेला आहे. कागदावर मी छान असे पळी पापड बनवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही लहान मोठे किती बनवायचे ते बनवू शकता. यात तुम्हाला परत एकदा सांगते की तुम्हाला थोडंसं पातळ मिश्रण हवं असेल तर तुम्ही बनवू शकता. तर हे बघा कदाचित कदाचित पापडी वाळत आले की ती चिरू शकते, म्हणजे आतमध्ये माझ्या तर नाही चिरल्या, पण मी सांगते कदाचित होतं असं कधी कधी, तर घाबरायचं नाही. तर वाळत घातल्यावर दोन तासांनी बघायचं, थोडंसं चीर वाटली की ती उलट करायची आणि एकसारखं ते मिश्रण करून घ्यायचं. काहीच घाबरायचं नाही. खूप छान अशा ह्या पापड्या होता, नक्की बनवून बघा. आता मी सर्व पापड्या बनवून घेत आहे मस्त एकसारख्या, काही मोठ्याही बनवते काही छोट्याही बनवते. तेव्हा मैत्रिणींनो तुम्ही जर नवीन असाल माझी रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हं, अशा छान छान उन्हाळी वाळवणाचे पदार्थ ह्या आधी दाखवले आहे ते बघा आणि इथून पुढेही दाखवणार आहे तेही बघा. रोज एक मिनिटाचा व्हिडिओ असतो इंस्टाग्राम, फेसबुक आणि आपल्या यूट्यूबवर, तो बघताय का? तुमच्यासारख्या गोड गोड मैत्रिणींना ह्या माझ्या रेसिपी फार आवडतात, तेही बघता, तुम्हीही बघत जा. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा पापड्या छान असा पूर्ण कॉट भरून झालेल्या आहे आणि मी उलट केलेले आहे. उलट करतानाचा व्हिडिओ राहिला माझ्याकडून, तर उलट करून हे बघा सुकल्या. संध्याकाळचे आता सहा साडेसहा वाजले आहे, आमच्याकडे मळ्यात ऊन भरपूर आहे. तर मी आता ह्या दोन ते तीन दिवस कडकडीत वाळवून घेतल्या आणि मस्तपैकी टोकरी भरून ठेवली. बघा बरं एकसारख्या झाल्या आहे, कुठेही चिरल्या नाही. चला तर परत एकदा आपण तळून घेऊ. कलरही किती छान दिसतो आणि त्यामध्ये ती हिरवी आणि लाल दोन्हीही चटण्या किती छान दिसू राहिल्या की नाही. आणि अगदी ठिसूर पापड्या झाल्या आहे बरं का, लहान मुलंही आवडीने खातील. तुम्हाला यात ला तिखट नाही टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल. कडकडीत तेलामध्ये छान अशा मी आता ह्या पापड्या तळून घेतलेल्या आहे आणि घरातील सर्वांना खूप आवडलेल्या आहे आणि मी ह्या पुढेही जास्त बनवणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो अशा छान छान रेसिप्या रोज दाखवत असते. मोठेही व्हिडिओ असतात आणि एक मिनिटाचा व्हिडिओ रोज असतो यूट्यूबवर बारा वाजता, तर बघत जा. बघा हातावर ठेवल्यावर त भा पापडी केवढी दिसते आणि तळल्यावर केवढी दिसते.
तर नक्की बनवून बघा आणि कशा ठिसूर झाल्या आहे तेही तर मी तुम्हाला या अगोदरही दाखवले आहे आणि नंतरूनही मी बघा. आता ह्या पापड्या छोट्या आहे आणि तळलेल्या पापड्या बघा केवढ्या झालेल्या आहे, म्हणजे अक्षरशः कढई भरून झालेल्या आहे. बघितलं ना, इथे मी लाटलं नाही, पीठ भिजवलं नाही, म्हणजे तेच शिजवलं नाही, वाफवलं नाही आणि पटकन अशा मी पापड्या पटकन केलेल्या आहे. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिप्या घेऊन.